अख्खा जिल्हाच फुटला, भाजपला जोरदार झटका. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपची झोप उडवणारी बातमी समोर येत आहेत. जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार आणि दिला राजीनामा. मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलन हे बीड जिल्ह्यातूनच उभं राहिलं आणि याच आंदोलनाची अख्खा महाराष्ट्राला मराठाची ताकद दाखवून दिली. आता मनोज जरांगे पाटील यांनी सरकारमधील असो किंवा विरोधातील असो, सर्व नेत्यांना त्यांनी इशारा दिला आहे. मराठा आरक्षण जर मिळालं नाही तर सर्वांनाच नाव घेऊन पडू, अशा प्रकारचा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपला आता सर्वात मोठा धक्का बसला आहे. बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यात भाजपचे बीड जिल्हा अध्यक्ष राजेंद्र म्हस्के यांनी आपला पदाचा राजीनामा दिला आहे. त्याचसोबत पंधरा ते सोळा इतर सदस्यांनी देखील आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा हा भाजपकडे सोपवला आहे. त्याचप्रमाणे गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे हा भाजपला बीड जिल्ह्यात सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या ठिकाणी भाजपचे दिग्गज नेते आहेत, त्यांना देखील याचा फटका बसला असं चित्र या ठिकाणी स्पष्ट होत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भातील काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.